रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला धडाकेबाज सासू सुनेचे भारुड ऐकवणार आहे. भारुड अगदी नवीन आहे, तुम्हाला आवडणारच. तुम्ही या भारुडाचा नक्कीच आनंद घ्या. असेच भक्ती व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
अन सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. तुमचा जमाना राहिला नाही हो सासूबाई, जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो आओ नऊवारी लुगड घालील कोण अन पाचवारी साडी घालील कोण, न साडी न लुगड घालील कोण, साडी लुगड घालील कोण. पंजाबी ड्रेस आणा मले दोन, पंजाबी ड्रेस आणा मले दोन. न सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हातभर बांगड्या घालील कोण आव सासूबाई, हातभर बांगड्या घालील कोण, हातभर बांगड्या घालील कोण. सोन्याचे कडे बनवा दोन, सोन्याचे कडे मला बनवा दोन, सोन्याचे कडे मला बनवा दोन. न सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो अहो बोटभर कुंकू लाविल कोण सासूबाई, अहो बोटभर कुंकू लाविल कोण, बोटभर कुंकू लाविल कोण. नकभर टिकलीचे पाकिट आणा मले दोन, नकभर टिकलीचे पाकिट आणा मले दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझ काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो चुलीवर स्वयंपाक करील कोण अव सासूबाई, चुलीवर स्वयंपाक करील कोण? न चुलीवर स्वयंपाक करील कोण? सिलेंडर आणा तुम्ही भरून, सिलेंडर आणा तुम्ही भरून, सिलेंडर आणा तुम्ही भरून. आणा सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, अव ज्वारीची भाकर खाईल कोण? सासूबाई, अव ज्वारीची भाकर खाईल कोण? न ज्वारीची भाकर खाईल कोण? गव्हाचे पोते आणा दोन, गव्हाचे पोते आणा दोन, गव्हाचे पोते आणा दोन. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, अव दुकानातला डालडा खाईल कोण? अव सासूबाई सासूबाई, दुकानातला डालडा खाईल कोण? न दुकानातला डालडा खाईल कोण? तुपासाठी म्हशी घ्या दोन, तुपासाठी म्हशी घ्या दोन. दुकानातला डालडा खाईल कोण? तुपासाठी म्हशी घ्या दोन, तुपासाठी म्हशी घ्या दोन. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो, अव एका जनार्दनी सून सासू झाली, अव एका जनार्दनी सून सासू झाली, एका जनार्दनी सून सासू झाली. सद्गुरुला शरण गेली, सद्गुरुला शरण गेली न सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.